बऱ्याच वेळा मुलांना सुट्टीत काहीतरी वेगळं आणि चटपटीत बाहेरचं खायचं असतं, म्हणून मी आजची रेसिपी बनवली जी मुलांची फेवरेट आहे. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता ना मुलांना सुट्ट्या पडल्यात आणि मुलांना काहीतरी वेगळं खायला दिलं की मुलं अगदी खुश होतात. अशा वेळी काय वेगळं बनवायचं हा बऱ्याचदा प्रश्न पडतो आणि म्हणूनच मी घरातल्या साहित्यामध्ये अगदी चटकीपट मुलांची आवडती रेसिपी बनवते. चला सुरुवात करू. त्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये मी एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही किती रेसिपी बनवता ह्याच्यावरती गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. त्यामध्ये आता आपण एक चमचा इतके मी जिरे घातले, त्यानंतर अर्धा चमचा मी चिली फ्लेक्स घालते. जर लहान मुलं असतील तर तुम्ही थोडंसं प्रमाण कमी करू शकता. चवीनुसार मी मीठ घातलं. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे. आता ही रेसिपी चांगली खुसखुशीत व्हावी म्हणून मी अर्धा चमचा मी बटर घातले. तुम्ही बटरच्या ऐवजी तूप किंवा मग एक चमचा तेल पण वापरू शकता. हे बटर पूर्ण पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर लागेल असं पाणी घालून ह्याची एक घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. आपण नेहमी चपातीला कशी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. ही रेसिपी ना अगदी पटकन बनते. तुम्ही संध्याकाळच्या वेळी ना अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवू शकता किंवा जर तुमच्याकडे शिल्लक कणिक असेल तुम्ही त्यापासून पण ही रेसिपी बनवू शकता. बऱ्याच जणांच्याकडे शिल्लक कणिक किंवा शिल्लक पोळी असते, चपाती असते, त्यापासून तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. गोळा घट्ट मळून तयार झाला आहे. झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूयात. हे रेस्ट होते तोपर्यंत आता आपण काही कटिंग करून घेऊयात. त्यासाठी इथं मग मी कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो वापरले. आता जो कांदा आहे तो मी उभ्या आकारामध्ये कट करून घेणार आहे आणि सिमला मिरची आणि टोमॅटो देखील. तुमच्याकडे जर ह्यातला एखादी गोष्ट नसेल किंवा तुम्हाला जर ह्यातला एखादा पदार्थ आवडत नसेल तर तुम्ही तो स्किप केला तरी पण चालेल. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की मुलांसाठी करता तर नक्की बनवा, कारण मुलांना ह्या भाज्या ह्यातनंच खायला मिळतात. तर हे बघा, इथे मी स्वीटकॉर्न पण घेतलेत. हे सगळं एका साईडला मी चॉपिंग करून घेतलं. तोपर्यंत पाच ते दहा मिनटं झाली होती. कणिक पण बघा चांगली रेस्ट झाली. पुन्हा एकदा चांगली अशी मळून घ्यायची आणि याचा एक छोटा जसा आपण पुलक्याला गोळा घेतो तर अगदी तेवढाच गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं गव्हाचं पीठ किंवा तेलाचा हात लावून ही जी पोळी आहे ती अगदी पातळ अशी लाटून घ्यायची. आता ह्यामध्ये चिली फ्लेक्स घातले, जिरे घातले, त्यामुळे ना ह्याची चव खूप छान लागते. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट जाड नाही अशी मी लाटून घेतली. तव्यावरती बघा थोडंसं बटर लावलं आणि ही जी पोळी आहे ती मस्तपैकी आता आपण भाजून घेणार आहोत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे शिल्लक चपाती असेल तर तुम्ही ही जी स्टेप आहे ते फक्त ह्याच्या पुढची स्टेप तुम्ही रेसिपी करू शकता. मस्तपैकी माझी पोळी जी आहे ती भाजून झालेली आहे. आता ही पोळी आपण काढून घेणार आहोत. ही पोळी पातळ लाटली तरच खूप छान लागते. आता ह्याच्यावरती बघा पोळी थोडीशी थंडसर झाली की ह्याच्यावरती मी एक ते दोन चमचे मी पिझ्झा सॉस वापरते. पिझ्झा सॉस नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही टोमॅटो केचप पण लावू शकता. आता हे संपूर्ण चपातीला अशा पद्धतीने लावून घेतोय. त्यानंतर मुलांचा सगळ्यात फेवरेट आवडता पदार्थ तो म्हणजे मेयोनीज. तर मी थोडासा मेयोनीज वापरते, नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल.
अर्धा चमचा मेयोनीज मी चपातीवरती अशा पद्धतीने सगळं लावून घेतलं. उभा चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची घातली. आता तुम्हाला ह्याचं किती प्रमाण आवडतं त्याच्यावर तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर टोमॅटो घातले आणि मला कॉर्न जास्त आवडतात त्यामुळे मी कॉर्न जास्त वापर करते. आणि ह्या निमित्तानं ना मुलं ह्या सगळ्या भाज्या खातात. त्याच्यावरती ना आता भरपूर सारं चीज खिसायचं. चीज असेल ना ना तर मुलं अगदी आवडीनं खातात. कोणत्याही भाज्या असू देत किंवा काही पदार्थ त्यांच्या आवडीचे नाहीत ते पण ते खातात. त्यामुळे मी भरपूर घातलेत भाज्या आणि चीज पण भरपूर खिसून घेतलेला आहे. संपूर्ण पिझ्झावरती आता हा जे चीज खिसून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की कुणाला कळणार पण नाही की हा आपण चपाती किंवा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. वरून थोडंसं चिमटीने आपण चिली फ्लेक्स किंवा मग मिक्स हर्ब्स पण टाकू शकतो. आता जो तवा आपण मगाशी वापरला तो थोडं अगदी मी मध्यम करून मी तापवून घेतला, थोडंसं बटर टाकलं आणि जो पिझ्झा आपण तयार करून घेतला तो अशा पद्धतीने ठेवायचा. गॅस अगदी बारीक करायचा आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनटं हा पिझ्झा चांगला बेक करून घ्यायचा. वरचं जे चीज आहे ते चांगलं वितळलं गेलं की मस्त असा हा पिझ्झा तयार होतो. तुम्ही पाहू शकता चीज पूर्ण वितळलं गेलं आणि कुणाला कळणार पण नाही की हा आपण चपातीपासून बनवला आहे. आता बऱ्याचदा आपण जे बाहेरचे पिझ्झा खातो त्याचा जो खालचा बेस असतो मैद्याचा तो खूप जाड असतो आणि त्यामुळे तो पिझ्झा खायला नको वाटतो. आता बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच मार्केटमध्ये वगैरे ना इटालियनचे एकदम थिन क्रस्टवाले पिझ्झा आला आणि ते खायला खूप जास्त मागणी आहे, कारण ते खाताना खूप छान लागतात. म्हणून मी म्हटलं की चपातीचा हा ना एकदम पातळ बेस करायचा आणि मस्तपैकी हा पिझ्झा मुलांना करून द्यायचा. मुलांना अगदी उड्या मारत ही रेसिपी खातील. तुम्हाला आजचा हा पिझ्झाची रेसिपी कशी वाटली हे मला कळवा. तुम्हाला माझी आजची ही मुलांची फेवरेट रेसिपी आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान आणि मस्त रेसिपी पुन्हा एकदा स्वादस्वाद किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा.